मुंबई, महाराष्ट्र हितासाठी कोणाशीही युती करण्याचा पर्याय मोकळा, आदित्य ठाकरे. मुंबई, महिला आयोगातील रिक्त पदे लवकरच भरणार, नीलम गोऱ्हे. कल्याण, मोगऱ्यास मातीमोल भाव, शेतकऱ्यांकडून रस्त्यावर फुले फेकून निषेध. मुंबई, आयपीएलमध्ये पहिल्यांदाच आरसीबीने कोरले ट्रॉफीवर नाव. मुंबई, एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सात टक्क्यांची वाढ. मुंबई, कर्नाटकमधील विजपुरा येथील बँकेवर दरोडा, एकोणसाठ किलो सोने लंपास. नाशिक, राजकीय घडामोडींना वेग, शिवसेना ठाकरे गटाकडे सगळ्यांचे लक्ष. मुंबई, पंधरा जूनपासून राज्यात मान्सून पुन्हा होणार सक्रिय. मुंबई, शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, हवामान खात्याचा शेतकऱ्यांना सल्ला. मुंबई, शेतकऱ्यांना महागाईचा फटका, बियाणे महागले.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे. मी राहणार नाशिक. मी परट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. परट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो एफ डीची, तर मला वर्षाला मला पाच ते सहा टक्के मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला परट्रेडमध्ये एका महिन्याला पाच ते सहा टक्के भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर पन्नास ते साठ टक्के मला कंपनी रिटर्न्स देते. धन्यवाद.